नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचे गिफ्ट तीन हजार आले, या महिलांना पैसे येणार नाही आहे. त्याच्यानंतर पोस्ट बँकमध्ये सुद्धा पैसे येणार नाही आहे. संपूर्ण अपडेट काय आहे, संपूर्ण माहिती काय आहे, संपूर्ण आपण जी काय सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बहिणींनो बघत राहायचा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर चला कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणीविषयी जे काही नवीन नवीन नियम वगैरे लागू होत आहेत, नवीन नवीन जे काही बदल होत आहेत ते तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजत जाईल, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तसेच केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या ज्या काही नवीन योजना आहे त्याचंसुद्धा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्याद्वारे अपडेट देणार आहे, त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून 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 तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला आता मेन मुद्द्यावरती आपण आपल्या मेन मुद्द्याला हात घालूया की मकर संक्रांतीचे तीन हजार रुपये गिफ्ट. तर बघा, मकर मकर संक्रांतीनिमित्त जसं की दिवाळीला तुम्हाला बोनस वगैरे भेटलं होतं, तसं बहिणींनो मकर संक्रांतीला सुद्धा जे काय आपल्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की मकर संक्रांतीचे तीन हजार रुपये महिलांना मिळणार आहे. किती हजार रुपये? तीन हजार रुपये मिळणार आहे. बोनस आहे ते हप्ता सोडून तीन हजार रुपये भेटणार आहे तुम्हाला. तर मग ते कुठल्या बहीण इथे म्हणजे तीन हजार रुपये कुठल्या महिलांना मिळणार आहे हे मी तुम्हाला अगोदर सांगतो, सविस्तरपणे ऐका. तर तीन हजार रुपये ते त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिना ज्या महिलांचा फॉर्म म्हणजे ज्या आपल्या बहिणींचा फॉर्म व्यवस्थित फिलअप केलेला आहे त्याच महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे. त्याच्यानंतर आता सध्याच्याला बघा सर्वे चालू आहे. कशाचा? तर आता सध्याच्याला सर्वे चालू आहे. बघा कशाचा सर्वे चालू आहे, तर मी बहिणींनो आता सध्याच्याला पात्र आणि अपात्र याचा सर्वे चालू आहे. म्हणजे ज्या काय आपल्या बहिणीने फॉर्म भरले आहे तर ते प प्रॉपर लीगल भरलेले आहे का, म्हणजे तुमचं वयमध्ये तुम्ही बसता का, तुमचं वय जास्त तर नाही ना, कमी तर नाही ना, तर अशा पद्धतीने त्याचं इथं सर्वे चालू आहे. तर तो सर्वे जसा जसा पूर्ण होतील तसं तसं तुम्हाला तीन हजार रुपये हे मकर संक्रांतीच्या अगोदर म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर येणार आहे. किती हजार रुपये? तीन हजार रुपये. आता काही महिलांना भेटलेले सुद्धा आहे तीन तीन हजार रुपये, तुम्हाला सुद्धा इथे भेटणार आहे. तर ते कसे भेटणार आहे मी तुम्हाला सांगितलं आहे की सर्वे जसं जसं पूर्ण होतील तसं तसं त्या महिलांना तीन हजार रुपये इथे मिळणार आहे. आता या तीन हजाराचं <clears throat> मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित माहिती सांगितली, तुम्हाला ती समजली असेल. आता कोणत्या महिलांना पैसे येणार नाही आहे तर बघा आता तुम्हाला सांगतो, सध्याच्याला चालू आहे डिसेंबर, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता लवकरच दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष लागणार आहे. तर याच्यामध्ये मी एक आवश्यक तुम्हाला सांगेन की कोणत्या महिलांना पैसे येणार नाही आहे. तर सरकारचा सर्वे चालू आहे बघा, सरकारचा सर्वे चालू आहे, त्या महिलांचे हप्तेच बंद करून टाकणार आहे सरकार. ज्या महिलांनी फ्रॉड करून फॉर्म भरलेला आहे, डेट ऑफ बर्थ चुकीची भरलेली आहे, त्याच्यानंतर फॉर्म व्यवस्थित फिलअप केलेला नाही आहे, वय कमी असताना जास्त करून टाकलं, जास्त असताना कमी करून टाकलं, अशा महिलांचे इथे फॉर्मच रद्द होणार आहे आणि त्यांना कुठलेच पैसे मिळणार नाही, ना तीन हजार ना रेग्युलरचा पंधराशे रुपये हप्ता, कोणतंच पैसे भेटणार नाही आहे. तर त्या महिलांना इथे पैसे मिळणार नाही आहे, हे तुम्हाला आता समजलं असेल. तर तुम्ही जर का व्यवस्थित फॉर्म फिलअप केला असेल, मी काय सांगतो नीट व्यवस्थित ऐका, व्यवस्थित असा फॉर्म फिलअप केला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, त्याच्यामुळे काय अडचण म्हणजे काय टेन्शन घ्यायचं काम नाही. पण जर का फॉर्म तुम्ही व्यवस्थित फिलअप केलेला नसेल तर तुम्ही जर का सर्वेमध्ये अपात्र ठरला तर तुमचा इथे हप्ता इथे बंद होऊन जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी आवश्यक अशी गोष्ट सांगेन तुम्हाला, लाडक्या बहिणीविषयी असू द्या की कुठल्याही केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेविषयी असू द्या, वेळोवेळी माहिती पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमच्या अडीअडचणी असतील, काही तुम्हाला शंका कुशंका असतील तर मला कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, तुम्हाला मी कमेंटमध्ये म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकताय, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय, त्याच्यावरती मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईन. तुमच्या ज्या काय अडचणी असतील, पैसे आले नसेल तुम्हाला, कुणाचा फॉर्म रद्द झाला असेल, कुणाच्या कशाचा काय काहीही प्रॉब्लेम असू द्या, माझा सांगायचा उद्देश म्हणजे काही जरी प्रॉब्लेम असला तुमचा तरी मला तुम्ही कमेंटमध्ये जर का कमेंट केली तर मी त्याच्यावरती नक्की सोल्युशन घेऊन येईन, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ घेऊन येईल, तुम्हाला नक्की त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या शंकांचं निरसन करण्याचं काम इथं मी करेल. पण त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येते, नसता व्हिडिओची नोटिफिकेशन बहिणींनो तुम्हाला इथे येत नाही आहे. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली आहे. त्याच्यानंतर मेन महत्त्वाचं म्हणजे आता तीन हजार रुपये काही काही महिलांना आलेले आहे, ठीक आहे, पण पोस्ट बँकमध्ये आलेले नाही आहे. का आलेले नाही आहे, कशामुळे आलेलं नाही हे मी तुम्हाला सांगतो. आत्ताच आत्ताच मिळालेल्या मला माहितीनुसार मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा नंबर देत असतो, तर व्हॉट्सअपला एका मला एका आपल्या बहिणीनेच मेसेज केला की म्हणे सर तीन हजार रुपये आले, माझं महाराष्ट्र बँकमध्ये खातं आहे म्हणे, पण पण नीट व्यवस्थित आहे का, पण म्हणे माझ्या जावेला तीन हजार रुपये आलेले नाही आहे, कारण का तर तिचं पोस्ट बँकमध्ये खातं आहे म्हणून. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता मी काढलेल्या माहितीनुसार पोस्ट बँकेचा सध्याच्याला सर्व्हर डाऊन आहे म्हणून पैसे आलेले नाही आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, कुठलीही असू द्या, पोस्ट बँकच नाही तर कुठलीही बँक असू द्या, जर का तुमचं आधार कार्ड त्या खात्याशी संलग्न नसेल तर पैसे कोणालाच येणार नाही आहे. त्याच्यामुळे पोस्ट बँक असू द्या की कुठलीही बँक असू द्या, विशेषतः पोस्ट बँकेचा हा प्रॉब्लेम येऊ शकतो आहे, कारण आलेला आहे एक दोघांना मला मेसेज वगैरे आले एक दोघींना. तर त्याच्यामुळे तुम्ही पोस्ट बँकेशी तुमचं खात्या म्हणजे आधार कार्ड संलग्न आहे का, म्हणजे लिंक केलेलं आहे का आपल्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे तेवढं चेक करून घ्या, पोस्ट बँकमध्ये सुद्धा पैसे येऊन जातील. ठीक आहे, सगळी काही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल अशी आशा करतो. परत एकदा जाता जाता तुम्हाला सांगतो, काय अडचण असेल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, कमेंट नक्की करा, मी नक्की तुम्हाला तिथं रिप्लाय करेल किंवा भरपूर कमेंट असल्या तर मी त्याच्यावरती व्हिडिओसुद्धा घेऊन येईल जर का तुमची काही अडीअडचण असेल तर. आणि परत जाता जाता सांगतो, चॅनल नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.